जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूयात, यांचं अभिनंदन करूयात.
कीर्तन म्हणजे एक नाट्यकृतीचाच आविष्कार. ईश्वरभक्तीने प्रेरित होऊन, समाज प्रबोधनाचा ध्यास घेऊन, वाचिक अभिनयाने आपली वाणी सिद्ध करून एक कीर्तनकार प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करत असतो. समाजात चांगली मूल्ये पसरवतो. कीर्तन हे आपल्या संस्कृतीचा अविभाज्य घटक आहे. अशाच कीर्तन संस्कृतीने आमच्या समाजाची सांस्कृतिकदृष्ट्या सेवा करणारे एक थोर कीर्तनकार म्हणजे श्री विवेक जोशी. ते मूळचे खडकी वाळपई सत्तरी येथले. शिक्षणातून ज्ञान प्राप्त करायचा लहानपणापासून त्यांचा ध्यास. सुरुवातीला प्राथमिक शिक्षण गावातच घेतल्यानंतर ते डिचोली येथील शांतादुर्गा विद्यालयात शिकले आणि नंतर पणजी येथे धेंपे विद्यालयात शिकून पदवीधर झाले. त्याच्यानंतर डी एडची पदवी घेतल्यानंतर त्यांनी पूर्ण वेळ शिक्षकी पेशा स्वीकारला व एक नावाजलेले गणित शिक्षक म्हणून कीर्ती मिळवली. एकोणीसशे ब्याऐंशी ते ब्याण्णव या दरम्यान ते बोरी शिरोडा येथे सखाराम गुडे विद्यालयात शिकवायचे. त्यावेळी शिरोडा येथे राहणाऱ्या श्री गजानन बुवा फडके यांच्याकडे ते कीर्तन शिकले. त्यांना कीर्तनात गोडी वाटू लागली. पुढे त्यांनी आपल्याच गावात श्रीराम विद्यालयात नोकरी पत्करली. पण कीर्तनाची ओढ त्यांना स्वस्थ बसू देईना. प्रसिद्ध कीर्तनकार श्री नारायण बुवा बर्वे यांचे शिष्यत्व त्यांनी पत्करले. त्यांच्यातला कीर्तनकार आता आकार घेऊ लागला. त्यांच्यातली विद्वत्ता आणि शास्त्रोक्त पद्धतीने कीर्तन सांगण्याच्या कलेमुळे ते नावलौकिकास आले. संपूर्ण गोव्यातून त्यांना कीर्तनांची निमंत्रणे येऊ लागली. अठ्ठावीस वर्षे गणित शिक्षकाची नोकरी करता करता ते तितक्यात आत्मीयतेने कीर्तनही करायचे. सेवानिवृत्तीनंतर त्यांनी आपले कीर्तनाचे काम आणखीनच वाढवले. आपल्याकडे असलेले ज्ञान आणि कला त्यांनी आता नवीन पिढीला द्यायला सुरुवात केली. त्यांनी आजवर पन्नास एक नवीन कीर्तनकार घडवले आहे. त्यांच्या कीर्तनात ते विज्ञान, सामाजिक विषय, पर्यावरण अशा विविध विषयावर कीर्तन करतात. ह्या कीर्तनाच्या यज्ञात त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य समिधा होऊन अर्पण केले आहे. चांगली मूल्ये आणि एक संवेदनशील समाज घडवण्याचे काम श्री विवेक जोशी नेहमी करत आले आहे आणि यापुढेही ते सतत असेच आपली साधना करत राहतील यात शंका नाही. त्यांच्या या थोर कार्याला अभिवादन करून गोवा सरकार करत आहे त्यांचा आजचा हा सन्मान. श्री विवेक जोशी.
साहित्याच्या क्षेत्रा.